मित्रांनो, आता आपण बनवलेली आहे घेवडा सूकट भाजी. घेवडा सूकट भाजी त्यामध्ये आपण चपाती घेतलेली आहे, तर 4 चपाती घेतलेली आहे, सुकट घेतलेली आहे. आणि ही रेसिपी तुम्ही पहा आणि चला आपण जाऊया घेवडा सूकट भाजी बनवायला. आणि मस्तपैकी आज बनवणार मी घेवडा सूकट भाजी. आता आपला नमस्कार मित्रांनो, आता आपण बनवणार आहे घेवडा सूकट भाजी. घेवड्याची सुकट, घेवडा टाकून सुकट बनवणार आहे. आणि प्रत्येक आपण पहिला तेल टाकूया. तेल 3 चमचे टाकू. आणि तेल आपला गरम झालेला आहे, तर आपण टाकूया लसूण. घेवडा सुकट. आणि ही भाजी खूप छान लागते, घेवडा सूकट भाजी. आणि आता आपण टाकूया टमाटे. आणि आपण टाकूया पहिलं मीठ. मीठ टाकल्याच्या नंतर आपण टाकूया हळद पावडर, लाल मिरची पावडर, धना पावडर आणि आपला गोडा मसाला. गोडा मसाला कमी टाकलाय आणि थोडा किचन किंग मसाला. आणि आता आपण टाकूया सुकट, बारीक सुकट, एकदम बारीक असते, बारीक जवला. आपण तेलाचा प्रमाण कमी ठेवलेला आहे, तेलाचा प्रमाण कमी ठेवलेला आहे. आणि आता आपला चांगला मस्तपैकी मसाला तयार झालेला आहे. आणि आता आपण टाकूया घेवडा. गावरान घेवडा आहे, इथला सिटीमधला नाही, गावाकडचा घेवडा आणलेला आहे. आणि ही भाजी खूप छान लागते खायला.
आणि चांगला ह्याला फ्राय करायचं असतं, कारण घेवडा थोडा हिरवट हिरवट लागतो खायला. तर आपण तेलामध्ये चांगलं व्यवस्थित शिजवलं आणि मसाल्यामध्ये चांगलं व्यवस्थित भाजलं तर खूप छान भाजी लागते. एकदम मस्त सुगंध आलेली आहे. आणि आता आपण टाकूया त्यासाठी घेवडा शिजासाठी पाणी. आणि आपल्याला सुकीच करायची आहे, एवढं जास्त ग्रेव्ही नाही करायची, आपल्या चपाती संग खायची आहे. आणि आता आपण टाकूया आंबा, आंबा म्हणजे कैरी, आणि ते पण मस्तपैकी आपण हलवून घेऊ. आणि ही भाजी खूप छान लागते खायला, तुम्ही पण बनवून खा. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, सब करा आणि सपोर्ट करा व्हिडिओला. आणि आता आपण घेवडा भाजी ही झाकण ठेवू, कमसे कम किंवा कमीत कमी 10 मिनटं झाकण ठेवू आणि 10 मिनिटांनंतर आपण भाजी बघूया. नमस्कार मित्रांनो, आता आपली भाजी तयार झालेली आहे. बघा किती मस्त भाजी तयार झालेली आहे आणि आंबा पण शिजलेला आहे. आणि आपल्याला ही भाजी सुकीच बनवायची होती. बघा किती मस्त झालेली भाजी आहे. आणि आता सर्व करू आपण या भाजीला आपण सर्व करून दाखवतो तुम्हाला कशी झाली ती. पहिले आपण चपाती घेऊया, पहिले आपण चपाती घेऊया. चपाती घेतल्यानंतर भाजी घेऊ. आता आपण गॅस बंद करू आणि भाजी घेऊ.
आणि भाजी एकदम मस्त झाली, आंबा टाकून भाजी बनवलेली आहे. आणि घेवडा सुकट जवला भाजी, म्हणजे जवला पण काही लोक बोलतात, काही लोक सुकट पण बोलतात, पण घेवडा सुकट भाजी ही खूप छान पद्धतीने बनवलेली आहे. आणि तुम्ही पण अशीच बनवून खा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर सब करून ठेवा, जेणेकरून माझे तुम्हाला चांगले चांगले छान छान व्हिडिओ मला बघायला पाहायला भेटतील. आणि तुम्ही पण मला सपोर्ट करत राहा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये आपण. जय हिंद, जय भारत.